आहे प्रभाकरची दिव्य साधना. आता 18व्या शतकात सुरुवात झाली होती. इंग्रज आणि पोर्तुगीजांनी हळूहळू भारतात आपले पाय रोवायला सुरुवात केली होती. श्री नृसिंह सरस्वतींनी अमरापुरास म्हणजे नरसोबाच्या वाडीस आपलं अवतार कार्य संपवून साधारण 250 वर्ष झाली होती. बरीच ब्राह्मण कुटुंब तिथं संगमावर राहून श्री गुरूंच्या मनोहारी पादुकांचं दर्शन घेत आणि आराधना करत. प्रभाकर हा त्यातलाच एक होता. प्रभाकर नृसिंहवाडीत आपल्या पत्नीसह राहत होता. मूलबाळ काहीच नव्हतं. तो रोज सकाळी श्री गुरूंच्या मनोहरी पादुकांचं कृष्णेवर दर्शन घेत असे. नित्य गुरुचरित्राचं पारायण करायचा त्याचा नेम होता. दत्तभक्तीत प्रभाकर अगदी रंगून गेला होता. एके दिवशी सकाळी प्रभाकर पूजेस बसला असता त्याला दरवाजात कोणीतरी उंच व्यक्ती येऊन उभी राहिल्याचं जाणवलं. दरवाजात त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज.